आईविना पोरक्या नवजात बालकासाठी देवदूत ठरले आमदार राजेश पाडवी. मामा बनून घेतली संपूर्ण जबाबदारी. मोहिदा शिवारातील एक गरीब कुटुंबावर दुर्दैव कोसळले. प्रसूतीदरम्यान आईचा मृत्यू झाला आणि नवजात बालक आईविना पोरके झाले. या कठीण प्रसंगात शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी हे अक्षरशः देवदूत ठरले आहेत. त्यांनी या बालकाची मामा बनून संपूर्ण जबाबदारी स्वीकारली आहे. कल्याणी कोळी या महिलेला प्रसूतीदरम्यान धुळे रुग्णालयात नेण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. जन्मलेले बालक केवळ 1.5 किलो वजनाचे असल्याने प्रकृती बिघडली आणि त्याच्यावर तातडीने उपचार सुरू करण्यात आले. ही घटना कळताच आमदार राजेश पाडवी तातडीने नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल झाले. त्यांनी बालकाची प्रकृती जाणून घेतली आणि वडिलांना धीर देत आश्वासन दिले की बालकाच्या वैद्यकीय उपचारासह भविष्यातील शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी ते स्वीकारतील. या नवजात बालकाची संपूर्ण काळजी मी घेणार आहे, असे आश्वासन देत आमदार राजेश पाडवी यांनी माणुसकीचे दर्शन घडवले. त्यांच्या या संवेदनशील कृतीचे सर्वत्र कौतुक होत असून गरीब कुटुंबाला मोठा आधार मिळाला आहे. बालकाची प्रकृती सध्या स्थिर असून उपचार सुरू आहेत.